नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे आपण पहिले दिवस विसरतोय. तुम्हाला बोलते दादा, मी चांगलं ओळखता तुम्ही मला. तुमची माझी ओळख नसती ना तर ठीक होतं, पण चांगलं ओळखता तुम्ही. कदाचित तुम्ही ना तुमचे पहिले दिवस ओळख विसरतात, कसे दिवस होते पहिले. पण एक सांगू, लक्ष्मी एकदाच येऊन बघते की हा माझा कशा पद्धतीत वापर करतो. जिथं खर्च करायचा आहे ना तिथंच खर्च करायचा. आलं लक्षात? कुठं पण खर्च नाही करायचा. आणि पहिले दिवस कधी विसरायचे नाहीत. दिवस येतेच जातेत. जास्त अहंकार काही कामाचा नाही. तुम्ही म्हणता ना हिला बोलता येत नाही, तेव्हा तुम्हाला सांगते मी, जास्त मीपणा अहंकार, माझ्यापाशी एवढं आहे, मी खूप मोठा आहे, माझ्यापाशी खूप पैसा आहे, हे तुम्ही नका बोलू. तुम्ही हे बोलून दुसऱ्याला नका सांगू. जो नजरेने बघन ना तो बघन, हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि आपला मोठेपणा, आपल्यापाशी किती जरी पैसा असला ना तर आपला मोठेपणा ना तो आपल्या अंतःकरणात ठेवायचा. आलं लक्षात तुम्हाला मी कोणाला बोलते ती? पण ज्या वेळेला गरीब आपल्या दारात येतो ना त्याला पैसा देऊ नका तुम्ही. ते तुमच्या पैशाची आशा नाही करेल. एक भाकर आणि एक तांब्याभर पाणी द्या त्याला, तेवढं तरी तुमच्यामध्ये म्हणजे एक माया दया असेल. पहिले दिवस विसरले नसताल तुम्ही तर एवढं करू शकताय तुम्ही. पण हे बोलणं चुकीचं आहे तुमचं की माझ्याकडे एवढं आहे, तुझ्याकडे काहीच नाही. कधी डोक्यावर छत उडून जाईल ना माहीत पडत नाही. त्यासाठी ना विचार करूनच कोणाला पण बोलायचं. वाईट नका वाटून देऊ. तुम्ही तो शब्द बोललात ना म्हणून मी तुम्हाला सांगते, विचार करूनच बोलायचं कोणाला बोलायचं झालं तर. अरे तुमचा पैसा पाणी, ते गरिबाला काय सुनवून दाखवता तुम्ही? गरिबाला काय ह्या गोष्टी करता तुम्ही? त्याला मीपणा दाखवून काय फायदा आहे का? काहीच फायदा नाही. आपण किती चांगले आहात ते आपल्या आपल्या अंतःकरणाला माहिती. खरं आहे का नाही? राग नका येऊ. तुम्ही किती चांगले आहेत ना ते तुमच्यापाशीच ठेवायचं, दुसऱ्यांना नाही समजून सांगायचं जायचं की मी किती चांगला आहे, मी किती हुशार आहे, माझ्यासारखं कोणाच नाही. हे दुसरे बोलले पाहिजेत. मला नाही आवडत ते.
गरीब श्रीमंत सगळ्याला एकाच ठिकाणी जायचं आणि जास्तच बोलतो तू, खूप बोलतोस. तू काय म्हणतो मला बोलता येत नाही, तू खूप बोलतोस. जिथं बोलायचं ना तिथंच बोलायचं, कुठं पण काही खाल्ल्यावानी नाही बोलायचं. आणि जास्त ना जाऊ दे, आता जास्त नाही बोलत तुला मी, पण तुला समजलंच असेल. त्यासाठी ना गरीब जरी असेल ना विचार करूनच शब्द टाकायचे. नको जास्त नको बोलाय तुला, जाऊ दे आता. मला मला म्हणजे ना तुझा चेहरा ना माझ्या डोक्यात बसला एकदम, त्यासाठी जास्त नाही तुला शॉर्टकटमध्येच सांगितलं मी, थोडं समजून सांगितलं.